शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी भारत राहूल या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख आहे पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार शनिवार. आजच्या चाळीसगावचा मी बैल बाजार दाखवतो मित्रांनो. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असणार तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला मग व्हिडिओ संपूर्ण बघूया आणि शेवटपर्यंत बघा. धन्यवाद. दाखवा दात, दाखवा.
बघा.
बघा हो, दात बघून घ्या.
उभाटी टाका. साधात करतात.
चालले दिवसभर उपाटी.
हम्म.
हा बोला, येस नावर बोलू का येस नावर बोलू काका?
बर बोला त्या
येस नावर का?
त्या दांड्यावर एक बैल,
हा दोन आहेत ना? तीन तीन तीन.
दोन दांड्या, तीन
नाही, मी दोनच देतात ना, एक का तो जायचे ना. हा सटाण्यावर आपल्या नावावर आलेले आहे.
व्यवहार चालू आहे. बरं.
हा एक नाही दिसत नाही ना, नाही ना. ठीक आहे, काय हरकत नाही.
बरं.
पंचावन्न हजार द्या दादा वरताळा.
वर्तळा पंचावन्न
हा
हम्म.
तुम्ही देसा नाही.
हा नाही दादा, उभाटी आकला ना, कुठे बी टेन्शन नका. पुढे ले, पुढे जाऊ दे दादा. जोडीचा यावर आले झालेला आहे, समजून घ्या.
बरं. हां.
आपल्या नावावर आले, वापस नाही.
नाही, बरोबर.
त्यांचे बैलांवर वरताला आहे. बरं बोला अण्णा, पुढे या.
हम्म.
पंचावन्न हजार सांगा.
अहो तीन बैल
बरं.
कुठे दिदी ना तो त्या सांगा ना शेत.
लगे लगे
बर बोला, एकावन्न हजार द्या वरून. हा थोडं ब्रेक घ्या, त्यांचा सल्ला घेतो या आता.
बरं, ठीक आहे.
बरं एक्केचाळीस व्यवहार मोडत नाही दादा मी.
म्हणणार बी नाही कधी व्यवहार म्हणणार नाही आपला.
मोडणार का
नाही म्हणणार.
दादा?
बोला.
सामान्य तुझा फोन कर की बोना नाही.
मी काय म्हणतो काका, तुम्ही म्हणा ना येलचे वापस नाही, ठेपावर बोला वापस नाही. थोडं जवळ तुम्ही या ना. बरं चाळीस अकरा पंधरा सर्व ऐकत करतस काय?
पंधरा पंधरा हजार
पंधरा
पंधरा पाहिजे शेवट.
शेवट.
पस्तीस एकतीस बदला त्या जोडीवर. त्यांना एकतीस हजार सांगितले, ते पंधरा हजार सांगते. बरं काय बोलता, काय नाव तुम्हाला?
प्रवीण प्रवीण रमेश शेवाळे
पूर्ण नाव सांगा.
परवीन रमेश शेवाळे, गाव
परवीन रमेश शेवाळे, गाव
सटाणा.
सटाणा.
सटाण्याहून आलेले, आपल्या नावावर वापस नाही.
बरं. नाही.
त्यांचा बदला चालू आहे बैलांवर.
बरोबर.
मी त्यांना सांगितलं तीस, ते सांगता पंधरा, म्हणजे डबलचा फरक आहे.
पंधरा.
फरक आपण काढून घेऊ, फरक आपणच काढणार आहे आणि आपण त्यांना जोडी देणार आहे.
डबलचा फरक आहे. बरोबर. काढणार आहेत, देणार शंभर टक्के.
म्हणजे ते आपले चांगले म्हणजे एकदम मित्र आहे ते, ते कायम फोन करत राहता.
मित्र आहेत. हो का?
त्यांची आमची भेट बी झालेली आहे पहिले आणि ते आपल्या नावावर आलेले वापस नाही.
बरोबर.
बरं काका, तुमचं नाव सांगा.
माणिक काशीराम शेवाळे.
माणिक काशीराम शेवाळे.
माणिक काशीराम शेवाळे. दोघं बाप बेटे आलेले, वापस पाठवायचं नाही.
बरोबर.
तीस हजार सांगितले, पंधरा हजार त्यांनी सांगितलेले.
नाही. बरोबर.
बरं बोला बरं काका. अरे दलाल आम्हाला नाही.
नाही नाही,
हा
नाही तो काही विषय दलाला शब्दच टाका ना मग मी पाच हजार सांगा असता पाच हजार हो.
ते आपलं चालत बी नाही.
तीस पंधरा राहू द्या, वीस हजार करा, जागावर जाऊ द्या.
नाही हो, नाही हो,
त्यासले पुरे तुमले पुरे असं.
तुम्हाला वीस जाऊ द्या.
एकच शब्द सांगू, सोळा हजार घे काका, सोळा
बोल ना पा दादा. नाही तसं नको बोलू बंटी दादा, तसं बोलू नको
जाऊ द्या हो, वीस हजार करा.
फायनल.
दादा, तसं बोलू नको. मी गिरेक वापस पाठवत नाही.
पाच तुमची इच्छा.
नाही इच्छा तर गणशी देवानी.
या या भाऊन सांगत द्या मामा, तुम्ही बी आणि त्याची बी लिहा आणि तुम्ही बी द्या.
म्हणे
या भाऊने सांगत असं द्या. चला सोडा.
करून घ्या.
सर्वांचं म्हणणं आहे
हा, त्या
हम्म.
का वीस वर व्यवहार करा
भाऊने सांगा ना.
बरोबर.
आणि माझं म्हणणं आहे पंचवीस वर करा.
हम्म. पाचशे आडी म्हणजे
विकास पाटील हातोर हात द्या,
नाही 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 नाही, वीस वर
जा जा, हातावर हात घ्या आणि करून टाका.
हातोर हात द्या, पुढे या, उजवा हात द्या.
द्या हो. द्या द्या.
वीस नाही वार नाही बसणार.
नाही नाही नाही, नाही सर, वीस हजार रुपये.
हो.
अहो दोन हजार करता काय नाही करा तुम्ही वीस हजार रुपये ना.
नाही नाही हो, नाही नाही मागात पडे तीन बैल शिकते
बरं ठीक आहे, ठीक आहे.
हा.
तीन बदला तीन
तुमची इच्छा मग.
ते वीस नाही,
बैल देणार.
बरोबर.
बरं ठीक आहे, ठीक आहे, जाऊ दे. बरं जाऊ द्या.
जा जा. हम्म.
बाकी त्यांनी अठरा केले, आपण पंचवीस केले.
हम्म.
बरं एकवीस.
अहो जाऊ द्या हो, बोलतो सामनावाला ना मान ठेवा ना.
बरं काय बोलतात?
करा फायनल अठरा चला
चला.
हा
अठरा फायनल. मारा थाप, मारा मारा थाप तुम्ही.
बरं वीस. बरं एक शब्द बोल.
अहो थाप मारा.
बरं ठीक आहे, अठरा तर अठरा नाही, काही घ्यायचे नाही.
ठीक आहे. अठरा. बरोबर.
अठरा तर अठरा दिले.
दिले.
या इकडं
चला.
जाऊ द्या, वापस नाही.
नाही सरकार.
दिले. अरे इथं फुकट आहे, फुकट. तेरी काट माल आहे एकदम सस्त्या भावात आहे.
बरोबर. हम्म.
रस्ते का माल सस्ते में.
हा आज लेट लगाय लेट.
सस्ते में.
या इकडे काका नाव सांगा.
चला, नाव सांगा. या इकडं जोडदार बाबा, इकडं उभे राहा.
या पुढं
इथं उभे राहा.
जवळ जरा आणि नाव सांगा तुमचं.
हा.
आम्हाला माहित आहे कोणत्या टायमाला कोणता माल विकतो आणि कोणत्या टायमाला कोणतं काम चालतं.
बरोबर.
हा
राईट.
गिऱ्हाईक आल्यावर सोडायचं
नाही.
नाही.
नाही, वापस नाही. काका तुमचं नाव सांगा.
नाव सांगा.
माणिक काशीराम शेवाळे.
माणिक काशीराम शेवाळे.
काशीराम शेवाळे.
त्यांना हे बैल दिले, त्यांचे बैल घेऊन अठरा हजार रुपये घेतले.
बरोबर.
काका मान्य आहे ना?
हो, चला.
बंटी दादा का का? ओ दादा शेवाळे, अरे पुढे उभा राहा.
चला या.
सांगा नाव सांगा.
या पुढे नाव सांगा तुमचं.
हम्म.
नाव सांगा दादा आपलं.
प्रवीण रमेश शेवाळे.
र कोण?
परवीन रमेश शेवाळे.
गोविंद का?
प्रवीण प्रवीण.
परवीन परवीन.
प्रवीण रमेश शेवाळे.
हो,
त्यांचे बैल घेऊन फक्त आपण वीस नाही अठरा घेतलेले.
बरोबर.
बरोबर.
दादा मान्य आहे ना? काका मान्य आहे ना? दादा मान्य आहे ना? दिल्या घरी
मान्य.
सुखी राहा.
किरा दो.
सुखी राहा, जिओ हर जीने दो. द्या दादा, जोडी घेऊन जाणार आणि आपण ते आबाला वापस पाठवणार नाही, हा शब्द आहे.
शंभर टक्का. खरी बात आहे. बरोबर.
पंचेचाळीस ला एक नाही विकायचा, जोडी विकायची पासष्ट हजारला.
जोडी कायची. बरोबर.
किती?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार सांगितले आबांनी, सत्तावन्न हजार केलेले.
बरोबर.
या जोडीचा व्यवहार चालू आहे. या इकडे या ना आबा. आबा पुढे जोडी दाखवा ना.
चला, जोडीचा व्यवहार चालू आहे.
आबांनी सत्तावन्न हजार केलेले,
बरं,
बरोबर.
बुलढाण्याहून आलेले, आपल्या नावावर आलेले.
बरोबर. बुलढाण्यावर.
ते म्हणे शेठ तुमच्याकडून जोडी घेऊन जाणार आणि आपण बी
बुलढाणा.
शंभर टक्का.
देणार, आबाला नाराज करणार नाही.
बरोबर.
बरोबर.
हा शब्द आहे. बरं बोला बरं आबा व्यवस्थित.
बोला आबा.
द्या सत्तावन्नची थाप मारा.
नाही तसं नका बोला आबा,
मारा सत्तावन्नची थाप.
सत्तावन्न करा. वा
नाही लई फरक आहे.
नाही नाही, काहीच फरक नाही. मारा
एक सेकंद.
अहो, आम्हाला पंधरा हजार भाडं लागलं.
सत्तावन्नची थाप. अहो, पुन्हा येणारच आहे आम्ही.
पंधरा भाडं लागतं आम्हाला.
अरे आठ हजार मध्ये गाडी करून देतो, पंधरा हजार कशाला भाडं टाकतो?
मग आम्हाला पुन्हा
अहो सेठ, पुन्हा येणार आहे आम्ही. तुम्ही फक्त एवढी जोडी
ते म्हणता पुन्हा
येणार.
येऊ द्या आम्हाला.
येणार आहे,
हो.
आम्ही बुलढाण्याहून आलो.
पुन्हा भेट या, द्या, फिरून या.
बुलढाणा समोर,
हे बघा
नाही नाही, पुन्हा बैलाच येणार आहे आम्ही डबल.
बुलढाणा समोर शंभर किलोमीटर गाव आहे आमचं.
बस, बुलढाण्याहून आलो आम्ही.
येणार काढ ना, व्हिडिओ काढ ना.
कुठं गुतला शेड? कुठं गुतला यावर?
अरे तू व्हिडिओ काढ ना, जाऊ दे ना. ते एकदम टाइम मध्ये गुंतलेलं आहे. आता व्यवहार होणार आहे, इथं टाइम मध्ये गंमत चालणारी आहे. आवाज दोन मिनिटं ऐकून घ्या. हाजासाठी लग्न मोडायचं नाही.
नाही ना, तुम्ही बोला आता, आज थोडंच नाही बोलायचं का?
मी काय म्हणतो दोन मिनिटं ऐका. तुम्ही कितीही कमी मागा, शेवटी मला राग नाही.
हं. नाही नाही, बरोबर आहे.
कस्टमर हा माझा देवता आहे. मी गिरायकाला कधी सोडत नाही.
नाही नाही,
ठेप्यावर मागितल्यावर वापस नाही, नाहीला औषध नाही.
नाही नाही.
थोडं जवळ तुम्ही या, थोडं मी येणार.
आम्ही आलो जवळ.
पैशाला किंमत नाही, माणुसकीला किंमत आहे. बरं माझे सत्तर सांगायचे, नाही, तुम्ही जवळ आले तर मग एकतर्फे काम कुठलं होत नाही.
हो. नाही नाही,
हा एकतर्फे कोण इथं दलाल नाही, आम्हाला नाही, कोण नाही. घेणारे तुम्ही, देणारे मी. स्पष्ट स्पष्ट सर्व उघड उघड आहे. आणि सौ सुनार की एकच लवार की, म्हणजे असं बोला, ठेप्याने बोला, देणार. बोल बरं दादा, तुझं काय नाव?
एकनाथ देवकर.
मार्का बच्या
हात सोड बेटा, हात सोड.
एकनाथ देवकर. कुठल्या का
बरोबर.
एकनाथ देवकर.
असा आहे आपला.
भाषा आहे, भाषा आबांचा भाषा आहे.
बरं, ठीक आहे.
त्यांनी सत्तावन्न अठ्ठावन्न केले, आपण एकाहत्तरचे पासष्ट सांगितलेले.
बरोबर.
हां,
सर्वांना कळतंय व्यवहार कुठे होणार आहे आणि आपण देणार आहे गिरायकाला वापस.
बरं. नाही
नाही.
पैशाला किंमत आपल्या नावावर गिरायक आल्यावर
नाही, वापस नाही
वापस नाही,
द्यायला औषध
नाही.
अजिबात नाही.
देणार म्हणजे देणार, शंभर
शंभर टक्का.
शंभर टक्के.
टक्के. बोला आबा.
बरोबर.
अठ्ठावन्नला द्या.
नाही तसं बोलू, बारीक बोलू नका.
बारीक नाही बोल.
नाही बारीक बोलू नका. मग मी सांगतो चौसष्ट पाचशे ला घ्या, त्याच्यात मजा नाही, त्याच्यात मजा नाही.
नाही नाही नाही,
आबा मन मग
बोला तुम्ही सेट, बोला तुम्ही, बोला ना.
सांगा ना
दादा साठ हजार केलेले,
साठ.
ठोका लागतात.
त्यांचे साठ, आपले
साठ हजार.
साठला ठोका लागत.
पासष्ट, बरं त्रेसष्ट हजार.
नाही नाही,
नाही नाही, आता कॅपिलरी झाली आता.
साठले ठोका आता. आता तुम्हाला थाप मारत
आता काय
अल्ताफ सेठ पुढे या,
थाप मारच लागेल.
आणा इकडं,
असं इथं उभं राहा, इथं उभं राहा, कॅमेरा बी दिसला पाहिजे.
दाखवा हात द्या इकडे.
हा.
बरोबर.
त्रेसष्ट हजार सांगितलेले.
नाही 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 सेठ, नाही
एकसठ आणि पासष्ट नका सांगू, एकसष्ट हजार शिव
अरे नाही,
नाही नाही नाही.
थाप मारा, जाऊ द्या, जाऊ द्या, द्या.
अरे नाही, एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार.
एकाहत्तर हजार.
दादा, फक्त एकसष्ट हजाराला दिलेले.
एकाहत्तरची थाप आहे.
फक्त एकाहत्तरची ताप आहे.
एकाहत्तरची ताप आहे. आबा, तुमचं नाव सांगा.
या आबा या.
असं वा, असं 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 समोर समोर आले पाहिजे, सुरेश साळुंके आले पाहिजे.
समोर या, समोर या, समोर आले पाहिजेत.
अरे यार गाड्या.
ब्रेक मारून घ्या जरा, पाच मिनिटं ब्रेक घ्या.
चला बघा, इकडे बघा.
दादा, दोन मिनिटं ऐका. हा, सुरेश दादा इकडे या. बुलढाण्यावर आपल्या नावावर आले.
हा,
आबांचं म्हणणं होतं जोडी घेऊन जाऊ, आपण बी जोडी देणार आहे.
बरोबर.
बरोबर.
आबा वापस पाठवलं,
बर बर. नाही.
नाही.
आडी केली, व्यवहार झाला का नाही झाला?
नाही. बर बर.
कसा व्यवहार मान्य आहे ना दादा? एकसठ हजाराला दिले, एकाहत्तरची थाप आहे.
एकाहत्तरची थापे.
हा, दिल्या घरी
हा,
सुखी राहा.
सुखी राहा. आबा, तुमचं नाव सांगा एक वेळेस सर्वांनी पुन्हा नाव सांगा आबा,
सांगा गणेश शेट्टी.
नाव सांग.
एकनाथ अरुण देवकर,
एकनाथ अरुण देवकर.
देवकर.
सांगा नाव.
कोणत्या गाव, कुठून आले?
मेहकर, जिल्हा बुलढाणा.
जिल्हा बुलढाणा. आपलं?
गणेश भोसले.
गणेश भोसले.
आपल्या नावावर आले वापस
नाही.
वापस नाही.
नाही.
दिले, दिले
दिले.
चला.
एकाहत्तरची थाप, एकसष्ट हजार मोजले,
हा.
ओके.
दिले, दिल्या घरी सुखी राहा.
सुखी राहा.
चला बाजूला साईडला बांधा.
चला.